रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सातवा, ओवी क्रमांक एकशे चौसष्ट पासून. हे पंडुसुता, अशा प्रकारे मी सदा अखंड व्याप्त आहे. प्राणीमात्रांच्या मागे जो संसार लागला आहे त्याचे कारण मात्र भिन्न आहे. म्हणून त्याविषयी थोडीशी गोष्ट सांगतो ती ऐक. अभिमान व तनु या दोहोंची प्रीती जडली. त्या दोघांच्या प्रीतीपासून इच्छारूप कन्या निर्माण झाली. ती आपल्या कामाच्या पूर्ण तारुण्यात आल्यावर तिचे द्वेषाशी लग्न झाले. त्या दोघांपासून द्वंद्वमोह हा पुत्र झाला. नंतर त्याच्या अहंकार आजोबांनी त्याला वाढवले. जो द्वंद्वमोह नेहमी धैर्याला प्रतिकूल व इंद्रियदमनाला द्वेषामुळे आकलन होत नाही, कारण तो आशारूप दुधाने पुष्ट झालेला आहे. हे धनुर्धरा, असंतोषरूप मद्याने उन्मत्त झाल्यामुळे तो विषयांच्या खोलीत उपभोग घेतो, त्रास मानत नाही. त्याने शुद्ध भक्तीच्या वाटेवर विकल्पाचे काटे पसरून मग कुमार्गाच्या आडवाटा काढल्या आहेत. त्या योगाने प्राणी मात्र भ्रम पाहून संसाररूप अरण्यात पडतात व त्यांना महादुःखाचे रपाटे सोसावे लागतात. याप्रमाणे विकल्पाचे तीक्ष्ण परंतु निष्फल काटे पाहून ज्यापासून मतिभ्रमाचे पाश उत्पन्न होतात त्यांना जे मानित नाहीत, भक्तीच्या एकनिष्ठेच्या पावलांनी जे नीट जाताना विकल्पाचे भाल्यासारखे काटे चिरडून टाकतात, ते महापातकांचे जंगल टाळून सरळ मार्गाने जातात. नंतर पुण्याच्या मार्गाने धूम ठोकून माझे सानिध्य पावतात आणि अशा रीतीने वाटमाऱ्यांच्या कामक्रोधादिकांच्या हातून सुटतात. एरवी पार्था, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटावे असे जे साधन आहे त्याच्या प्राप्तीची ज्यांना इच्छा उत्पन्न होते त्यांना त्यांचा तो प्रयत्न केव्हा तरी फलद्रूप होऊन ब्रह्मप्राप्ती होते व पिकलेल्या फळांच्या रसाप्रमाणे ते पूर्णतेस पावतात. त्यावेळी आम्ही धन्य आहोत असे वाटून त्यांना सर्व जगभर आनंद पसरलेला दिसतो. नंतर आत्मज्ञानाची हौस पूर्ण होऊन व कर्मे जागच्या जागी राहून त्यांचे मन शांत होते. हे धनंजया, अशा रीतीने त्यांना आत्मज्ञानाचा लाभ होतो, कारण त्यांच्या या परमार्थरूप व्यापारात भांडवल मीच आहे. त्यांना समदृष्टी हेच व्याज मिळून ऐक्यरूप संपत्तीची समृद्धी होते. यामुळे भेदरूपी दैन्याची ओळखही राहत नाही. ज्यांनी अनुभवाच्या हातांनी मायावश जीवाला धरून पाच भौतिकांसह मला स्पर्श केला, ज्यांनी ज्ञानाच्या बलाने मला अधियज्ञ परमात्मा या दृष्टीने पाहिले, त्यांना शरीराच्या वियोगाने मरणसमयी दुःख होत नाही.
एरवी आयुष्याची दोरी तुटावयाचे बेतात आली असता प्राण्याची जी खळबळ उडून जाते ती पाहून न मरणाऱ्यांच्या चित्ताला सुद्धा युगात प्रलयकाळ ओढावल्यासारखे होत नाही का? परंतु ते माझ्या ठाई कसे व किती ऐक्यदशेला पावले आहेत हे वर्णन करणे अशक्य आहे, कारण ते मरणाच्या अवघड प्रसंगीही मला विसंबत नाहीत. एरवी असे पक्के समज की जे अशा प्रकारे पूर्ण ज्ञानी आहेत तेच अंतःकरणाने माझे ऐक्य पावले आहेत. हे तत्व सांगतेवेळी श्रीकृष्णांच्या मुखातील शब्दरूप कुपीच्या खाली अर्जुनाची अवधानरूप ओंजळ नव्हती, कारण त्याचे चित्त मागील एकोणतीसाव्या श्लोकार्थाच्या चिंतनात गुंतले होते.